Sangola विधानसभा मतदारसंघाकडे लागले संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष. ॲडव्होकेट आमदार शहाजीबापू पाटील यांच्या विजयाची त्यांच्या सर्व समर्थकांना खात्री. आमदार नाही तर नामदारही नाही होणार आमचे बापू, कार्यकर्त्यांच्या भावना. भाळवणी गटातील त्या चौदा गावातील मतदानावर व गावातील टक्केवारीवर राहणार विशेष लक्ष. संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये दोन दिवसापूर्वी अतिशय महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या विधानसभा निवडणुकांचे मतदान पार पडले. महाराष्ट्रातील मतदानाची जरी टक्केवारी घसरली असली तरी संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात विशेषतः महाराष्ट्रामध्ये विशेष असा चर्चेला गेलेला मतदारसंघ म्हणजे सांगोला विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघात जरी तिरंगी लढत झाली असली तरीसुद्धा सांगोला विधानसभा मतदारसंघाचे पाणीदार आमदार शहाजीबापू पाटील हेच निवडून येणार असल्याची चर्चा संपूर्ण मतदारसंघातील प्रत्येक गावामध्ये ऐकावयास मिळत आहे. या मतदारसंघात जवळजवळ साडेपाच हजार कोटी रुपयांचा विकास निधी आल्यामुळे शहाजीबापू पाटील यांचे पारडे सद्यस्थितीला तरी जड दिसत असून विरोधकांकडून करण्यात आलेला अपप्रचार, त्याचबरोबर ठाकरे यांच्या शिवसेनेकडून उमेदवार असलेले दीपक आबा साळुंखे पाटील, शेकापचे बाबासाहेब देशमुख व शहाजीबापू पाटील यांच्या जरी लढाई असली तरी खरी लढाई शिवसेना विरुद्ध शेतकरी कामगार पक्ष अशीच होती. यामध्ये शहाजीबापू पाटील हेच पुन्हा या विधानसभा मतदारसंघाचे नेतृत्व करून नुसते आमदार नाही तर नामदारही होतील अशा कार्यकर्त्यांच्या भावना व्यक्त झाल्या आहेत. मतदानाची वाढलेली टक्केवारी कुणाचा घात करणार तर कुणाला ती वरचढ करून या मतदारसंघामध्ये विकास कामांना योग्य पसंती देणार अशीही चर्चा संपूर्ण मतदारसंघात होत आहे. याचबरोबर या मतदारसंघातील अतिशय महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या पंढरपूर तालुक्यातील भाळवणी गटातील त्या चौदा गावांवर संपूर्ण मतदारसंघातील नेते मंडळींचे लक्ष असणार आहे. या चौदा गावातील मतदानही शहाजीबापू पाटील यांच्यासाठी निर्णायक ठरणार आहे. विशेष करून भाळवणी गावातील मतदानावर पुन्हा एकदा विशेष लक्ष असणार असून आगामी पंढरपूर तालुक्यातील राजकारणावर याचा डायरेक्ट इफेक्ट होणार असून हा भाळवणी गट परंपरागत शिवसेना पक्षाशी निगडीत असून या गटामध्ये शिवसेना पक्षाची मोठी ताकद आढळून येते. विशेषतः या गटातील आमदार शहाजीबापू पाटील यांच्या सर्व शिलेदारांनी चांगल्या पद्धतीने मतदान केले असल्याचे दिसत आहे. मतदारांना मतदान केंद्रापर्यंत खेचून आणण्यामध्ये या भागातील गाव पुढाऱ्यांचा मोठा सिंहाचा वाटा आहे. त्यामुळे उद्याच्या निकालाकडे सर्वांचेच लक्ष लागून राहिले आहे.